नाही, आता तरी बाकीचे बऱ्याच मान्यवरांना आम्ही निमंत्रण देणार आहोत. अमित भाईंना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे, भेटून परवानगी द्या, कारण 500 ग्रुप येणार आहेत आणि असा कार्यक्रम कुठंच होऊ शकत नाही, तो फक्त धनगरच करू शकतात. हे वर्ल्ड रेकॉर्ड धनगरच करतील आणि पुन्हा कोण मोडायचं असेल तर ते धनगरच मोडू शकतोय. एवढा मोठा सांस्कृतिक वारसा कुठल्या समाजाला नाही आणि त्यामुळे त्याचं जतन करणं ही आमची जबाबदारी आहे. म्हणून हा एक वेगळा कार्यक्रम आम्ही अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं पुण्यात करतोय.
कार्यक्रमाला कोण कोण असणार आहे?
अमित भाईंना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे, भेटून परवा मी त्यांना भेटलो देवाभाऊंच्या उपस्थितीमध्ये, बावनकुळे साहेब. तर अमित भाईंनी या कार्यक्रमाला येण्याचं मान्य केलेलं आहे. आता त्यांनी वेळ दिली त्या दिवशी आम्ही कार्यक्रम ठरवू. आमची शक्यतो मागणी आहे की मेच्या दुसऱ्या आठवड्यातल्या रविवारी आम्हाला ह्या कार्यक्रमाची वेळ मिळावी. हा कार्यक्रम 2 दिवस चालेल. आदल्या दिवशी गजनृत्य होईल दिवसभर रात्री 10 वाजेपर्यंत. आमची परवानगी आम्ही सीपी साहेबांना मागणार आहे की तो रात्रभर कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला परवानगी द्या, कारण 500 ग्रुप येणार आहेत आणि एका गजनृत्याला त्यांची घाई म्हणतात त्याला, ती घाई खेळायला किमान 10 मिनिटं लागतात एका घाईला आणि प्रत्येक ग्रुपला 2 वेळा संधी द्यावी लागते. तर असे 500 ग्रुप येणार आहेत. तर आमचा तसाही प्रयत्न सुरू आहे की ह्याच्यामध्ये आम्ही कुठलं आधुनिक वाद्य वाजवत नाही, आमची पारंपरिक वाद्य असल्यामुळं जर परवानगी मिळाली तर आदला दिवस पूर्ण, आदली रात्र आणि उद्याचा दिवस पूर्ण संध्याकाळी 6-6:30 हा कार्यक्रम सुरू होईल.
कार्यक्रमासाठी भाजपचे
राज्यातील कुठले मान्यवर असणार आहेत?
नाही, आता तरी बाकीचे बऱ्याच मान्यवरांना आम्ही निमंत्रण देणार आहोत. आता पहिल्यांदा आम्ही या प्रेसच्या निमित्तानं तुम्हाला हे सांगतो की अमित भाई आम्हाला अपेक्षित आहेत, माननीय देवाभाऊ आहेत, एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही या कार्यक्रमाचं निमंत्रण देणार आहे. माननीय बावनकुळे साहेब आहेत, रवींद्र चव्हाण साहेब आहेत, चंद्रकांत दादा आपले इथले मंत्री महोदय, त्यांनाही आम्ही बोलवणार आहे, सांस्कृतिक मंत्री महोदयांना बोलवणार आहे आणि बाकीची काही असतील मंडळी त्यांना आम्ही त्या त्यावेळेस निमंत्रण देऊ.
Ajit Pawar
नाही बोलवणार.
पालकमंत्री आहेत ते पुण्याचे, पालकमंत्री आहेत ना ते. बोलवलं पाहिजे ना.
हा सरकारचा कार्यक्रम नाही, हा धनगरांचा कार्यक्रम आहे, धनगरांनी ठरवलेला कार्यक्रम आहे. सरकारचं कुठलंही मदत घेऊन हा आम्ही कार्यक्रम करत नाही, हा पूर्ण धनगर समाजाचा कार्यक्रम.
अजित पवारांना न बोलवण्याचं कारण काय?
अरे तो बघा, एक रचनात्मक आम्ही कार्यक्रम करायला लागलोय, हा फार किरकोळ आहे, तो विषय तुम्ही प्लीज विचारू नका. हा काय राजकीय आपला विषय नाही, बाकीची प्रेस वेगळी. आम्ही कधीतरी पहिल्यांदाच रचनात्मक काम करायला लागलोय, तर मला तुम्हाला विनंती करायची आहे सगळ्यांना, तुम्हाला पण, की आमचं जरा सुरळीत जाऊ द्या. दुसरी पत्रकार परिषद असली तर आपण त्या विषयावरती बोलू, पण कुणाला बोलावं हे समाजाचा विषय आहे. समाज मला सांगेल त्यांना मी बोलवेल.
नाही, पण तुम्ही स्पष्टपणे पवारांना बोलवणार नाही असं सांगितलं.
ही तारीख
सांगितलं ना, ते काय जे नाही ते नाही सांगितलं.
पवार साहेबांना बोलवणार की नाही?
त्यांचा अधिकार आहे तो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.